Nanded जिल्ह्यातील ग्रीन व्हॅली इंटरनॅशनल स्कूल खैरगाव या ठिकाणी आनंदनगरीचे आयोजन करण्यात आले होते.
यावेळी शाळेतील विद्यार्थ्यांनी जवळपास 70 ते 80 विविध खाद्यपदार्थांचे स्टॉल लावले होते. शालेय मुलांना प्रत्यक्ष व्यवहाराचे ज्ञान, खरी कमाई काय असते या विषयीचा एक अनुभव त्यांना मिळावा आणि त्याचबरोबर त्यांचे मनोरंजन व्हावे या उद्देशाने आनंदनगरीचे आयोजन करण्यात आले होते. शाळेचे सचिव कुमुदकांत पटेल सर यांच्या हस्ते या आनंदनगरीचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी शाळेच्या प्राचार्या सरोज धरणे यांची उपस्थिती होती. तसेच काही पालकवर्ग देखील या प्रसंगी उपस्थित होते. कुमुद सरांनी विविध स्टॉलवर ठेवलेल्या खाद्यपदार्थांचा आस्वाद घेतला. तसेच या आनंदनगरीचा शाळेतील सर्व विद्यार्थी, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी देखील भरभरून आनंद लुटला. या आनंदनगरीचे उत्तम नियोजन सांस्कृतिक विभाग प्रमुख अर्जुन सर, सहशिक्षक हांडे सर आणि वाघमारे सर यांनी केले. कला शिक्षक भेदेकर सर यांनी देखील सुंदर अशा welcome पोस्टरची पेंटिंग केली होती आणि अत्यंत नियोजनपूर्वक उत्साहात या कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. प्रतिनिधी हनुमंत चंदनकर, NTV news Marathi, Nanded.